माझे नाव महेश आहे. मी माझ्या बेरोजगारीमुळे खूप अस्वस्थ होतो आणि कुठे नोकरी मिळते का म्हणून प्रयत्न करत होतो. आज देखील मी एका ठिकाणी मुलाखत दिली होती, पण मला तिथेही नोकरी मिळाली नाही. मी तिथून निराश होऊन घरी परत येत होतो. कडाक्याचं ऊन पडलं होतं, म्हणून मी काही वेळ एका झाडाच्या सावलीत येऊन उभा राहिलो. तेव्हा मला थोडी शांतता जाणवली. मग मी पिण्यासाठी माझ्या पिशवीतून पाण्याची बाटली काढली, पण पाणी तर संपले होते. बाटलीत पाण्याचा एकही थेंब नव्हता. तहान लागल्याने माझा घसा कोरडा झाला होता. मी पाण्याची काही व्यवस्था होते का म्हणून आजूबाजूला पाहत होतो, पण मला कुठेही नळ दिसत नव्हता. तेव्हाच अचानक मला माझ्याजवळ कोणीतरी उभं आहे असं वाटलं. तेवढ्यात माझ्यासमोर कोणीतरी हात पुढे केला. तेव्हा मी गोंधळून गेलो होतो. जेव्हा मी त्या हातासमोरच्या दिशेने डोळे वर केले आणि त्या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे पाहिलं, तेव्हा मला धक्काच बसला. ती तर एक खूप सुंदर स्त्री होती. ती 30-35 वर्षांची दिसत होती, पण राहणीमानावरून तिचं ते वय दिसून येत नव्हतं. म्हणजे तिने स्वतःला खूप फिट ठेवलं होतं. तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. तिचा हात पुढे करत ती मला थंड पाण्याची बाटली दिली आणि बोलू लागली की हे घे, हे पाणी पी. तुला तहान लागली होती ना? मी दुरून तिथं उभी राहून तुला पाहत होते. तू थोडा त्रासलेला दिसतोयस. तुझी स्थिती पाहून असे वाटते की तू खूप टेन्शनमध्ये आहेस. मी पण थंड पाण्याची बाटली धरली आणि तिथेच उभा राहून पाणी पिण्यास सुरुवात केली, कारण मला खूप तहान लागली होती. पाणी पिऊन मी ती बाटली त्या बाईला परत दिली. ती बाई इतकी सुंदर होती की आजूबाजूचे अनेक पुरुष तिच्याकडे एकटक पाहत होते. ती एका मोठ्या कारमध्ये आली होती आणि ती खूप श्रीमंत दिसत होती. मी त्या महिलेचे आभार मानले आणि तिला सांगितले की माझ्या नोकरीच्या मुलाखतीसाठी जवळच्या कंपनीत आलो होतो. मी खूप दिवसांपासून नोकरी शोधत होतो, पण नोकरी मिळत नाही. प्रत्येक वेळी माझं नशीब मला अंगठा दाखवून जातं. माझं एवढं शिक्षण होऊनही काहीच फायदा नाही. मग मी त्या महिलेला पुन्हा एकदा धन्यवाद म्हणालो आणि घरी जायला निघालो. शक्य तितक्या लवकर मला घरी जायचे होते, कारण घरी गेल्यावर मला आजारी आई आणि तरुण बहिणीसाठी खाण्यासाठी भाजी वगैरे पण घ्यायची होती. घराची सगळी जबाबदारी माझ्यावरच होती. म्हणून तिथे वेळ वाया न घालवता मी पुन्हा एकदा त्या बाईचे आभार मानले आणि पटकन तिथून निघालो. मी मोठे पावलं उचलत त्या महिलेच्या जवळून माझ्या घराचा रस्ता धरला. पैसे वाचवण्यासाठी मी घरी पायी जायचो, कारण आपल्याला कोणी फुकटात घरी सोडू शकत नाही आणि ते माझ्याकडे पैशांची खूपच कमतरता होती आणि खूप काळजीपूर्वक मला पैशांचा वापर करावा लागत होता. मी आता गर्दीच्या पुढे गेलोच होतो की कोणीतरी माझा पाठलाग करतोय असं वाटत होतं. मी मागे वळून बघितलं तर तीच बाई माझा पाठलाग करत माझ्या मागे आली होती. ती पुन्हा एकदा हसत माझ्याकडे बघू लागली. मला काहीच समजले नाही. मला वाटलं या बाईचं घरही याच वाटेवर असेल, पण ती बाई पायी का चालत येत होती? मी हा विचार करत चालत होतो. मग जेव्हा ती माझ्या समांतर आली तेव्हा मी थांबलो आणि ती पण थांबली आणि मग स्टाईलमध्ये उभी राहून ती माझ्याकडे सतत बघत होती. या बाईची कृती मला फारच विचित्र वाटू लागली होती. मला समजत नव्हतं की एवढी सुंदर आणि श्रीमंत स्त्री माझा पाठलाग का करत होती.
मी टक लावून तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं की मॅडम, काय आहे? तुम्ही माझ्या मागे का येत आहात? मी तुमचे आभार मानलेत ना, आता तुम्हाला पाण्यासाठीही पैसे द्यावे लागतील का? यावेळी माझे हे बोलणे ऐकून ती हसायला लागली. त्यावेळी तिने तिच्या पर्समधून एक पॉकेट काढलं आणि माझ्या हातावर ठेवलं. ते पॉकेट पाहून मला धक्काच बसला की या पॉकेटाच्या आत तसं काय आहे आणि ही बाई ते मला का देत आहे? मी ते उघडले आणि ते पाहिले तेव्हा अचानक मला धक्का बसला. त्यात खूप सारे पैसे उपलब्ध होते, ज्याची मी कल्पनाही केली नव्हती. एवढे पैसे मी स्वप्नातही पाहिले नव्हते. ते लाखो रुपये होते. माझे हात थरथरू लागले. येथे माझ्या खिशात फक्त 50 रुपये होते. ती महिला म्हणत होती की ते 1 लाख रुपये आहेत. हे पैसे तुमचेही असू शकतात. हे पैसे मी तुम्हाला देईन. तुम्हाला या 1 लाख रुपयांचे मालक व्हायला आवडेल का? या महिलेचे बोलणे ऐकून मला खूप आश्चर्य वाटले. कदाचित कोणत्या तरी कामासाठी ती मला ते पैसे देणार होती. शेवटी मी तिला प्रश्न केला की तुम्ही हे पैसे मला का देत आहात? मी तर तुम्हाला ओळखतही नाही आणि मी तुमच्यासाठी कोणतेही कामही केले नाही. मग तुम्हाला हे पैसे मला का द्यायचे आहेत? तुम्ही मला मूर्ख बनवत आहात का मॅडम? ती बाई माझ्याकडे रोखून बघत राहिली आणि म्हणाली, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, पण इथे नाही. आपण दोघं कुठेतरी पुढे जाऊन शांतपणे बसून बोलूया. ती बाई माझ्या पुढे चालत होती आणि मी तिच्या मागे चालत होतो. माझ्या मनात आनंद झाला की जणू ही बाई मला ते पैसे देणार होती आणि या पैशांनी मी स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो. माझ्या मनात अनेक विचारांचा कल्लोळ माजला होता. ती बाई चालत चालत मला एका हॉटेलमध्ये घेऊन गेली. आम्ही दोघं एका कोपऱ्यात जाऊन बसलो आणि त्या महिलेने वेटरला कॉफीची ऑर्डर दिली. काही वेळाने त्या महिलेला कोणाचा तरी फोन आला आणि ती फोनवर बोलायला गेली. इतक्यात मी हॉटेलकडे बघत होतो. हे खूप मोठं हॉटेल होतं आणि ते फक्त श्रीमंत लोकच यायचे. मी कधी या हॉटेलच्या शेजारूनही गेलो नव्हतो. काही वेळाने ही महिला पुन्हा माझ्याकडे आली. ती तिच्या खुर्चीवर बसली. वेटरनेही कॉफी आणली होती. माझ्या मनात हा विचार पुन्हा पुन्हा जागृत होत होता की ही बाई मला काय करायला सांगणार आहे हेच कळत नव्हते. माहीत नाही की ती तिच्या मोबाईलवर काय बोलत होती. तिला पाहून मला भीती वाटली की ती माझ्याकडून काही वाईट काम तर नाही करून घेणार ना? मी म्हणेल की मी हे काम करू शकणार नाही. मी माझे संपूर्ण आयुष्य इमानाने व्यतीत केले आहे. मला काहीही बेकायदेशीर कामात पडायचे नाही. काही वेळाने तिने आपला मोबाईल ठेवला आणि मी माझी कॉफी संपवली. त्यानंतर तिने सांगितलेलं काम ऐकून मला धक्काच बसला. ती म्हणू लागली की तुला माझ्या मुलीसोबत एक रात्र घालवावी लागेल. माझ्या मुलीला मुलांमध्ये खूप रस आहे. माझ्यावर विश्वास ठेव, ती तुमच्यासारख्या तरुण मुलांसाठी वेडी आहे. उद्या माझ्या मुलीचा वाढदिवस आहे आणि माझी इच्छा आहे की मी तिला एक खास भेट द्यावी आणि मी तिला तुझ्यासारखा तरुण आणि हुशार मुलाला भेट देऊ इच्छिते. ती बाई इतकी वेडीवाकडी बोलत होती की तिचे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले. मला तिच्याकडून ही अपेक्षा नव्हती. असे मी स्वप्नातही पाहिले नव्हते की एक स्त्री एवढी मर्यादा कशी ओलांडू शकते, अशा गोष्टीही बोलू शकते. ती तिच्या मुलीसाठी एका तरुण मुलाची व्यवस्था करत होती, जेणेकरून तो रात्रभर तिच्या सन्मानाशी खेळू शकेल.
मी लाजेने माझे कान बंद केले आणि म्हणालो की सॉरी मॅडम, मला मान्य आहे की मी गरीब आहे, पण असे घृणास्पद कृत्य करणे मला कधीच मान्य नाही. असे बोलून मी तिथून उठणारच होतो तेव्हा तिने पुन्हा माझ्यासमोर तेच 1 लाख रुपये असलेलं पॉकेट ठेवलं. तिने पॉकेटातून 1 लाख रुपये काढले आणि टेबलावर पसरवून ठेवले. ती मला पैसे दाखवण्याचा प्रयत्न करत होती. मला देखील माझे भावी आयुष्यही सजवायचे होते आणि माझ्यासाठी ही सुवर्ण संधी होती. मी ती स्वीकारली असती तर कदाचित माझं आयुष्य बदललं असतं. मी त्या महिलेला पाहिलं जी हातातले पैसे हलवत तिची स्टाईल दाखवत होती. ती मला सांगू लागली की विचार कर, हे तुझ्या फायद्याचंच आहे. ही फक्त एका रात्रीची बाब आहे आणि फक्त एक रात्र तुझे नशीब बदलू शकते. तू मला गरजू वाटत होतास म्हणूनच मी तुला हे काम सांगितलं. फक्त एक रात्र माझ्या मुलीसोबत घालवण्यासाठी तुला एवढे पैसे मिळत असतील तर त्यात काय हरकत आहे की कदाचित तू मुलीसोबत रात्र घालवण्यास सक्षम नाही. एवढे बोलून ती गप्प झाली आणि हसायला लागली. तर मला खूप लाज वाटली. मी विचार करत होतो की काय करावं, या बाईचं म्हणणं मान्य करावं का की या महिलेला नकार द्यावा आणि घरी जावे. घरी खूप तंगी चालू आहे. माझी आई देखील आजारी आहे. मला काय करावे काही सुचत नव्हते. माझी एक तरुण बहीण आहे जिचं लग्न मला करायचं आहे. माझ्याशिवाय माझी बहीण आणि आईला आधार देणारं कोणीही नाही आहे. आमचे एक छोटेसे घर होते. माझे वडीलसुद्धा खूप वर्षांपूर्वी वारले होते आणि माझ्या आईजवळ काहीही नव्हते. माझ्या आईने माझे कसे तरी शिक्षण पूर्ण केले, पण तरीही मला नोकरी मिळत नव्हती. मी बेरोजगार होतो. मी घाईघाईने ठरवले की त्या बाईचे म्हणणे मी स्वीकारायला तयार आहे. ती हसायला लागली आणि म्हणाली की शाबास, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. यात तुझाच फायदा आहे. हा पैसा तुझे नशीब बदलेल. त्यानंतर तिने ते 1 लाख रुपये मला आगाऊ म्हणून दिले. तिने पैसे दिले आणि म्हणाली की तुमचा ॲडव्हान्स घ्या, जा आणि मजा करा. काम झाल्यावर मी तुम्हाला उरलेले पैसे देईन. 1 लाख रुपये घेऊन मी माझ्या घराकडे निघालो. त्या महिलेने मला तिचा मोबाईल नंबर आणि घरचा पत्ताही दिला होता आणि किती वाजता यायचं हे देखील सांगितलं होतं. माझ्या घरी जाताना मी बाजारातून जेवण पॅक करून घेतलं, कारण मला घरी परतायला खूप उशीर झाला होता. त्यामुळे हॉटेलमधूनच जेवण घेतलं. मी आपल्या आईसाठी काही औषधं आणि फळे आणली होती आणि घरी रेशन भरले होते. माझ्या आईने माझ्या हातात खूप सामान पाहिले आणि पाहिलं की आज मी स्वयंपाकासाठी भाजी आणली नाही तर फक्त शिजवलेले अन्न आणले आहे. हे पाहून आईला आश्चर्य वाटलं, कारण आजच्या आधी मी कधीच इतके सामान घेऊन आलो नव्हतो. माझी आई आणि बहीण मला विचारू लागल्या की तू हे सगळं सामान कसे आणले, एवढा पैसा तुझ्याजवळ कुठून आला? सकाळी तर तू म्हणत होतास की तुझ्याकडे पैसे नाहीत. आईचं बोलणं ऐकून मी जरा घाबरलोच. आई ही आईच असते आणि तिच्यासमोर मी कसे खोटं बोलू शकेन.
हातपाय धुत असताना मी आईला म्हणालो की आई, मला एका ठिकाणी नोकरी लागली आहे. त्यांनी मला आगाऊ रक्कम दिली आहे. या पैशातून मी हे सामान तुझ्यासाठी आणलं आहे. माझ्या नोकरीबद्दल ऐकून माझी आई खूप खुश झाली. मग माझ्या बहिणीने माझ्यासाठी जेवण वाढले आणि आम्ही तिघांनी एकत्र बसून जेवण केले. पण माझे लक्ष अजूनही त्या बाईकडेच होते. ती मला त्या मुलीसोबत एक रात्र घालवण्यासाठी पैसे देत होती. ते खरे होते की ती मला फसवत आहे? आता जे काही आहे ते उद्याच उघड होईल. दुसऱ्या दिवशी मी ठरलेल्या वेळेवर तयार होऊन घरातून निघायला लागलो. तेव्हा आईने मला विचारले की बेटा, एवढी तयारी करून कुठे चालला आहेस? मी आईला सांगितले की आई, मी तुला काल सांगितले होते की मला नोकरी लागली आहे, मी तिकडेच जात आहे. तू देवाला अशी प्रार्थना कर की तुझा मुलगा यशस्वी व्हावा. मी आज यशस्वी झालो तर आपले संपूर्ण नशीब बदलेल. हे ऐकून आईला खूप आनंद झाला आणि मी घरातून बाहेर पडलो. मी रिक्षा पकडली आणि त्या महिलेने दिलेल्या पत्त्यावर गेलो. मी या महिलेच्या घरी पोहोचलो होतो आणि तिचे घर पाहून माझे डोळे आश्चर्याने मोठे झाले होते. माझ्याकडे असलेला पत्ता मी पुन्हा एकदा पाहिला आणि मग हे घर पाहिलं. हे घर नसून राजवाडा होता. इतकं सुंदर घर होतं. कदाचित एवढं मोठं आणि सुंदर घर मी पहिल्यांदाच पाहिलं होतं. पण मला विचार आला की एवढी श्रीमंत स्त्री असे चुकीचे काम कसे काय करू शकते? मी त्या महिलेच्या घराबाहेर उभा राहून तिने दिलेल्या नंबरवर फोन केला. तिने माझा फोन उचलला आणि विचारले की तू कुठे आहेस? मी म्हणालो की मी तुमच्या घराबाहेर उभा आहे. तर ती एकदम चकित झाली होती आणि म्हणाली की तू बाहेर का उभा आहेस? लवकर आत ये. मी खूप वेळेपासून तुझी वाट पाहत आहे. मी घाबरत घाबरत घरात गेलो. मी आजच्या आधी असले घर फक्त चित्रपटातच पाहिले होते. आज पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या घरात आलो होतो. मी घरात गेलो तर ती बाई माझ्यासमोर तयार उभी होती. आज तिने खूप छोटा ब्लाऊज घातला होता आणि तिच्या साडीचा पल्लू तिच्या खांद्यावर नव्हता. मला माहीत नाही की ती माझ्याबद्दल काय विचार करत होती. मी तिला म्हणालो की मॅडम, तुम्हाला माझ्यासमोर अशी कामे करायची गरज नाही. बघा, मी तसा माणूस नाही आहे. मी खूप चांगला माणूस आहे, पण मी सध्या खूप असहाय्य आहे, म्हणूनच मी हे काम करायला तयार झालो. मला पाहून ती हसायला लागली आणि म्हणाली की मला फक्त तुझा हेतू बघायचा होता. मला वाटते की तू माझे काम नीट करणार नाहीस आणि जर तू माझे काम नीट केले नाहीस तर मी तुला हे पैसे देणार नाही. हे पैसे घ्यायचे असतील तर माझ्या सूचनेनुसार काम करावे लागेल. ती मला म्हणाली की ठीक आहे, तू बस. तिने मोलकरणीला बोलावले आणि सांगितले की पाहुणे आले आहेत, त्यांच्यासाठी चहा बनव. मला जेवढे आश्चर्य वाटावे तेवढे कमीच होते. मी खूप घाबरलो होतो. पण ती बाई म्हणू लागली की ज्या कामासाठी तुला इथे बोलवण्यात आले आहे ते तुला रात्री सुरू करावे लागेल. तोपर्यंत इथेच थांबून टाइमपास करावा लागेल. मी संपूर्ण दिवस या घरात बसून घालवला होता आणि मला येथे पुन्हा पुन्हा काही खायला किंवा पेय दिले जात होते. रात्र झाली तेव्हा ती बाई माझ्याकडे आली आणि म्हणाली की तुझी प्रतीक्षा संपली आहे, आता तुला माझ्या मुलीच्या खोलीत जावे लागेल. माझी मुलगी तुझी वाट पाहत आहे. माझे हृदय वेगाने धडधडत होते. शेवटी मी पण मुलगा होतो. मी माझ्या फिलिंग्सवर किती काळ नियंत्रण ठेवू शकतो?
मला वाटतं ही स्त्री जितकी सुंदर आहे तितकीच तिची मुलगीही सुंदर असेल आणि तिची आई मला स्वतः तिच्या मुलीच्या खोलीत पाठवत आहे, तर मग मी या कामासाठी नकार का देऊ? मी तिथून पायऱ्या चढून त्या बाईच्या मुलीच्या खोलीच्या बाहेर आलो होतो. तिच्या आईने स्वतः खोली उघडली होती. माझे हृदय जोरजोरात धडधडत होते आणि मी खोलीत पाऊल टाकले. त्यावेळेस समोरचे दृश्य पाहून मला धक्काच बसला होता. खोली अशी सजवली होती जणू इथे माझ्या लग्नाची रात्र होती. एक मुलगी पलंगावर झोपली होती. पलंगावर पडलेली मुलगी खूप सुंदर होती. इतकी सुंदर मुलगी मी आधी पाहिली नव्हती. पण एक विचित्र गोष्ट अशी होती की ही मुलगी झोपली होती की ती नक्कीच बेशुद्ध होती हे मला समजत नव्हते. मी तिला पाहून तिच्या आईला प्रश्न केला की ही मुलगी झोपली आहे का? तेव्हा ती बाई हळूच बोलू लागली की ती बेशुद्ध आहे आणि मी स्वतः तिला बेशुद्ध केले आहे. तुला सांगितल्याप्रमाणे कर आणि मग काम पूर्ण झाल्यावर तू माझ्या जवळ ये आणि तुझे पैसे घेऊन जा. माझ्या खांद्यावर हात मारून ती तिथून निघून गेली. ती खोली बाहेरून बंद करून गेली होती. मी त्या मुलीकडे चालत गेलो. तिच्या जवळ जाऊन उभा राहिलो. ती इतकी सुंदर होती की मी तिच्या चेहऱ्यावरून नजर हटवू शकलो नाही. हळूहळू मलाही स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नव्हते, तरीही मी नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. मग ज्या कामासाठी मला पैसे मिळणार होते त्या कामावर मी लक्ष केंद्रित करू लागलो. मी या खोलीत जवळपास 2 तास घालवले होते. मग मी खोलीच्या खिडकीतून बाहेर पाहिलं तेव्हा त्या मुलीची आई कोणत्या तरी विचारात बाहेर फिरत होती. कदाचित ती माझी वाट पाहत होती. मी माझ्या शर्टचे बटन लावले आणि पायऱ्या उतरलो आणि त्या बाईजवळ जाऊन उभा राहिलो आणि ती माझ्या चेहऱ्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागली. मी चेहऱ्यावर हसू आणत तिला म्हणालो की मॅडम, तुमचे काम झाले आहे. हे ऐकून तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि ती म्हणाली की माझी मुलगी उठली तर नाही ना? तिने प्रतिक्रिया दिली नाही. तिने तुला काही त्रास देण्याचा प्रयत्न तर केला नाही ना? मी स्पष्टपणे म्हणालो की नाही, ती गरीब मुलगी तर बेशुद्ध आहे आणि मी माझे काम पूर्ण केले आहे. हे ऐकून तिने आनंदाने तिच्याकडे असलेले 3 लाख रुपये काढून माझ्या हातावर ठेवले. ती म्हणाली की आत्ता जा, मला पुन्हा कुठेही भेटू नकोस आणि दिसूही नकोस आणि तुझे काम पूर्ण झाले आहे हे देखील लक्षात ठेव की याबद्दल कोणालाही सांगण्याची गरज नाही, नाहीतर तुला माहीत आहे की मी तुझे काय करू शकते आणि आणखी या प्रकरणासाठी तुलाच दोष दिला जाईल. मी या महिलेचं सगळं ऐकून तिथून निघून गेलो होतो. मला बसल्या बसल्या 3 लाख रुपये मिळाले ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती. मी माझ्या आईला एक बहाणा केला आणि सांगितले की ऑफिसच्या पहिल्याच दिवशी बॉसने माझ्यावर खुश होऊन हे एवढे पैसे दिले. आता माझे काम दिवसेंदिवस वाढत जाईल आणि आपल्या जीवनातून गरिबी दूर होईल. रात्र झाली होती जेव्हा मला पुन्हा त्या बाईचा फोन आला. तिचा फोन उचलताच ती म्हणाली की मी तुझ्यावर खूप खुश आहे. आज तू माझ्या मनाची इच्छा पूर्ण केलीस. मला माहीत नव्हते की तू माझे काम असे देखील पूर्ण करू शकतोस. मला तुझे काम खूप आवडले आहे. जर तुला अजून पैशांची गरज असेल तर मला कळव, मी तुला पैसे पाठवेन. मला तर वाटलं होतं की तू तुझं काम नीट करणार नाहीस, पण माझ्या मुलीची अवस्था लक्षात घेता तू माझे काम किती सोपे केले आहे हे तुला कळणार नाही.
त्या महिलेचे बोलणे ऐकल्यानंतर मी फोन बंद केला होता. मी माझा मोबाईल काढला आणि व्हिडिओ बघायला सुरुवात केली. किती अप्रतिम व्हिडिओ होता तो. मी त्या महिलेच्या घरी रेकॉर्ड केला होता. योग्य वेळी हा व्हिडिओ दाखवून त्या महिलेच्या खिशातून पैसे काढण्यासाठी हा व्हिडिओ माझ्या उपयोगी पडणार होता. माझ्या मनात लोभ जागृत झाला होता, जो आता इतका झाला होता की सहजासहजी संपणार नव्हता. जेव्हा मी वेळ पाहिला तेव्हा रात्रीचे 1 वाजले होते. आता मला झोपायचे आहे हे आवश्यक होते, कारण मी सकाळी एक मोठे कार्य पूर्णत्वास आणणार होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि त्या बाईच्या आलिशान बंगल्याजवळ गेलो. सकाळचे 6 वाजले होते आणि त्यावेळी श्रीमंत लोक घोडे विकून झोपलेले असतात. मी बाहेर आलो आणि एका नंबरवर कॉल केला आणि काही वेळाने त्या घरातील व्यक्तीने दार उघडले. दार उघडताच ती घरातून बाहेर आली आणि माझ्यासोबत बाईकवर बसली. ही बाईकही माझी नव्हती. मी माझ्या मित्राकडून काही वेळासाठी उधार मागितली होती. आता मला थेट कोर्टात जायचे होते, जिथे मी या मुलीसोबत कोर्ट मॅरेज करणार होतो. मी त्या मुलीला कोर्टाबाहेर उभं करून तिच्याकडे पाहिलं. ती मुलगी मान खाली करून उभी होती. ती सुमारे 19 वर्षांची होती आणि तिचं नाव नम्रता होतं. ती खूप सुंदर होती. तिच्या मोठ्या मोठ्या डोळ्यांमध्ये अश्रू आले होते. ती माझ्याबरोबर जे पाऊल उचलणार होती ते तिच्याच भल्यासाठी होते. परंतु खेदाने कालचा भूतकाळ आम्हा दोघांनाही आठवला होता. त्यानंतरच मी ठरवले की मी या मुलीशी लग्न करेन. काही काळानंतर आम्ही दोघे कायदेशीररित्या पती पत्नी झालो. मला तिच्या फिलिंग जाणवत होत्या. ती बिचारी खूप अस्वस्थ होती. तिचे संपूर्ण शरीर कापत होते. ती शांत झाली होती आणि तिचे डोळे पुन्हा पुन्हा ओले होत होते. कोर्ट मॅरेजच्या कागदपत्रांवर जेव्हा तिने सही केली तेव्हा ती गरीब मुलगी ढसाढसा रडत होती. पण हे करणं खूप गरजेचं होतं. काल रात्री मी खोलीत गेलो आणि ती बाई दरवाजा बंद करून तिथून निघून गेली. म्हणून मी त्या मुलीकडे एक नजर टाकली. ती खूप सुंदर होती. ती एखाद्या फिल्मी नायिकेपेक्षा कमी दिसत नव्हती. मला तिच्या सौंदर्यावरून नजर हटवता आली नाही. तिचं सौंदर्य पाहून मी काय कोणताही मुलगा तिचा गैरफायदा घ्यायला पूर्णपणे तयार झाला असता. पण मला तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र निरागसता दिसत होती आणि तिची शालीनता पाहून माझे मन मला हे चुकीचं काम करण्यापासून रोखत होते. मी पण खूप असहाय्य होतो आणि मला पैशांची गरज होती. मी खूप गोंधळलो होतो. मी खोलीत इकडे तिकडे फिरत होतो आणि विचार करत होतो की देव मला योग्य मार्ग दाखवेल. मला काहीही चुकीचे काम करावे लागणार नाही आणि मला माझे पैसेही मिळावेत. हा सगळा विचार करत असतानाच अचानक मला टेबलावर एक डायरी पडलेली दिसली. ही डायरी बहुधा या मुलीने स्वतः तिच्या हातांनी बनवली असावी. मी ती डायरी उघडली आणि वाचायला बसलो. त्यात या मुलीची संपूर्ण माहिती लिहिली होती आणि तिची जीवनकथाही होती. या डायरीत लिहिले होते की ही महिला माझी सावत्र आई आहे, जिने मी वेडी आहे हे सर्वांना सिद्ध केले आहे आणि मला वेडं सिद्ध करून तिला या घरातून हाकलून द्यायचे आहे. मी माझ्या सावत्र आईपासून खूप कंटाळले आहे. मला जगायचे नाही, कारण मी असे जीवन जगू शकत नाही जिथे माझे स्वतःचे लोक माझ्यावर विश्वास ठेवत नाही.
ही बाई मला माझ्या वडिलांच्या नजरेत पाडायला सदैव तत्पर असते. माझ्या वडिलांना माझ्यावर राग येऊ लागला आहे. तेही आता मला वेडी समजतात आणि त्यांना असे वाटते की मी वेड्यासारखी वागू लागली आहे. पण मी वेडी नाही, मी पूर्णपणे ठीक आहे. या महिलेला मला घरातून हाकलून द्यायचे आहे. माझ्या हिश्श्याची मालमत्ता तिला तिच्या नावे करायची आहे. या डायरीत अधिक अनेक गोष्टी लिहिल्या होत्या ज्या वाचून मनाला खूप वाईट वाटत होतं. मला धक्काच बसला होता. त्या मुलीने लिहिले होते की माझ्या या सावत्र आईने माझ्यासोबत खूप चुकीचे केले आहे. आता माझा धीर सुटला आहे. आता पुढे जाऊन तिने माझ्यासोबत काही वाईट करण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या वडिलांच्या नजरेत मला चुकीचे ठरवले तर मी आत्महत्या करेन. त्या गरीब मुलीची कथा खूप वेदनादायक होती. लहानपणापासूनच तिने खूप त्रास सहन केला होता. मला त्या गरीब मुलीचे वाईट वाटत होते, वेदना होत होत्या आणि आता तिची जी सावत्र आई होती तिने मला तिच्यासोबत एक रात्र घालवायला सांगितले होते. मला समजले होते की तिच्या आईला तिच्यावर खोटे आरोप करून तिची बदनामी करायची आहे, जेणेकरून ती तिच्या वडिलांच्या नजरेतून पडेल आणि तिचे वडील आपल्या मुलीला त्यांच्या मालमत्तेतून काढून टाकतील. मी त्या बाईसाठी काम करायचं मान्य केलं असलं तरी माझा प्रामाणिकपणा मला हे काम करण्यापासून रोखत होता. आता मला समजले की जर मी या मुलीसोबत काही चुकीचे केले तर ती आत्महत्या करेल आणि मी माझ्यामुळे एका निष्पाप मुलीला मरताना नाही पाहू शकत होतो. जर ती शुद्धीत असती आणि जरी तिने हे सर्व स्वतःच्या इच्छेने केले असले तरी कदाचित माझ्या प्रामाणिकपणाने मला हे सर्व करण्यापासून रोखले असते. पण नक्कीच तिच्या आईने तिला जबरदस्तीने बेशुद्ध केले आहे, जेणेकरून ती शुद्धीवर आल्यावर तिची इज्जत लुटलेली असावी. पण ही बाई त्या गरीब मुलीच्या मागे का लागली होती? ती कशीही असली तरी ती तिची आई होती आणि एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या इज्जतीला कलंक लावत होती. त्या मुलीसोबत मी काहीही चुकीचे करणार नाही असे मी ठरवले होते. आणि मग मला वाटले की मी तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो. मी तिला कितीतरी वेळा उठवण्याचा प्रयत्न केला पण ती उठत नव्हती. काही वेळाने वारंवार होणाऱ्या आवाजामुळे तिला शुद्ध आली. तिला जाग येताच तिने तिच्या खोलीत पाहिलं आणि मला पाहून ती घाबरली आणि रडायला लागली. तू कोण आहेस आणि माझ्या खोलीत काय करतो आहेस? ती ओरडली आणि माझ्यापासून दूर गेली. तिचा आवाजही तिच्यासारखाच गोड होता. मी तिला धीर दिला आणि म्हणालो की घाबरायची गरज नाही, मी तुला सर्व काही सांगेन, मी काही चुकीचा माणूस नाही. यानंतर मी तिला सर्व काही सांगितलं जे तिच्या आईने मला तिच्यासोबत करण्यास सांगितलं होतं आणि त्या बदल्यात मला पैसे देण्याचं आश्वासनही दिलं होतं. हे ऐकून तिचा आपल्या कानांवर विश्वासच बसेना. तिने आपला चेहरा हातात लपवला आणि ढसाढसा रडू लागली. ती म्हणाली की माझी सावत्र आई खूप वाईट स्त्री आहे हे मला माहीत होते, पण एक स्त्री असूनही ती या पातळीवर जाऊ शकते हे मला माहीत नव्हते. बरोबर म्हणतात म्हणणारे, सावत्र आई ही सावत्र आईच असते. स्वतःचे वर्णन करताना तिने सांगितले की जेव्हा मी 9 वर्षांची होते तेव्हा माझी आई आजारपणामुळे मरण पावली. मी माझ्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होते. आमच्याकडे कशाचीही कमी नव्हती. माझ्या जन्मानंतरच माझ्या वडिलांनी हा बंगला माझ्या नावावर केला होता.
माझ्या वडिलांनी त्यांची सर्व संपत्ती माझ्या आईच्या उपचारासाठी खर्च केली होती, कारण त्यांना माझ्या आईला सर्व प्रकारे वाचवायचे होते. परंतु तरीही माझी आई वाचू शकली नाही. यानंतर माझ्या वडिलांनी माझ्या आईच्या मृत्यूचे दुःख मनाला लावून घेतले आणि ते या दुःखात वाया जात राहिले आणि त्यांनी आपल्या व्यवसायावरही लक्ष दिले नाही. माझे वडील उद्ध्वस्त होऊन गेले आणि मला पण खूप एकटं वाटायला लागलं होतं. पण काही गोष्टी अशा असतात ज्या पुरुष फक्त त्याच्या बायकोसोबतच करू शकतो. मुलगी म्हणून मी माझ्या वडिलांची पूर्ण काळजी घ्यायची, पण तरीही माझ्या अभ्यासात व्यस्त असल्यामुळे मला माझ्या वडिलांसोबत जास्त वेळ घालवता आला नाही. माझ्या वडिलांना त्यांच्या नातेवाईकांनी समजावून सांगितले की त्यांनी पुन्हा लग्न करायला हवे आणि त्यामुळेच माझ्या वडिलांचे लग्न मी माझ्या सावत्र आईसोबत लावून दिले, कारण ती माझ्या वडिलांच्या मित्राची बहीण होती आणि तिचा घटस्फोट झाला होता. या महिलेच्या पतीने तिला घटस्फोट देऊन घराबाहेर हाकलून दिले होते. माझ्या वडिलांनी तिच्याशी लग्न करून तिला आमच्या घरी आणले. माझ्या वडिलांना असे वाटले की ही बाई माझी आणि माझ्या मुलीची काळजी घेईल. मला वाटले होते की कशाही प्रकारे माझ्या वडिलांचा एकटेपणा दूर होईल आणि मला माझ्या आईचे प्रेमही मिळेल. पण घरात आल्यानंतर या महिलेने एकामागून एक युक्ती माझ्या विरुद्ध खेळली, कारण या बाईला माहीत होते की या बंगल्याशिवाय माझ्या वडिलांकडे दुसरी कोणतीही मालमत्ता नाही. कारण जी काही मालमत्ता होती ती बऱ्याच वर्षांपूर्वी माझ्या आईच्या उपचाराला संपली होती. दुसऱ्या लग्नानंतर माझ्या वडिलांचा व्यवसाय खूप चांगला चालू लागला. ते खूप पैसे कमवू लागले, कारण दुसऱ्यांदा लग्न केल्यावर ते त्यांच्या व्यवसायावर पुन्हा लक्ष केंद्रित करू लागले. पण या महिलेला नेहमीच एकच गोष्ट माहीत होती. तिला एकच प्रश्न पडत राहिला की हा बंगला तिच्या नवऱ्याच्या मुलीच्या नावावर का आहे? मात्र ती आता माझ्या वडिलांची पत्नी म्हणून या घरात राहायला आली होती, त्यामुळे हा बंगला तिच्या नावावर असायला हवा होता. मी तिला माझी आई मानून तिच्या जवळ जायचे, पण ती बाई मला प्रत्येक वेळी दूर लोटायची आणि माझ्या वडिलांसमोर ती माझ्यावर खूप प्रेम करायची, पण त्यांच्या पाठीमागे ती माझा छळ करत असे. असेच दिवस जात होते आणि मी 17 वर्षांची झाले आणि त्यानंतर या महिलेने माझ्यावर आरोप केले आणि माझ्या वडिलांना माझ्या विरुद्ध उभे केले. कधी कधी माझे वडील माझ्याशी सहमत असायचे, पण कधी या बाईसाठी ते माझ्यावर हात उचलायचे. या महिलेने माझ्या वडिलांना माझ्या अशा विचित्र गोष्टी सांगितल्या की ते मला वेडी समजू लागले आणि मला फक्त खोलीत बंद ठेवण्यास सांगितले. मी गेल्या 2 वर्षांपासून या खोलीत बंद आहे. माझ्या वडिलांनी माझ्याकडून माझी संपत्ती परत घ्यावी अशी माझ्या आईची इच्छा आहे, पण आजपर्यंत माझ्या वडिलांच्या मनात असे काहीही आले नाही. पण माझ्या वडिलांनी माझ्याकडून माझी मालमत्ता काढून त्या महिलेकडे हस्तांतरित करावी अशी त्या महिलेची इच्छा आहे, कारण ती या घरात त्याची पत्नी म्हणून आली आहे आणि आता तिचा त्यावर हक्क आहे. तिला फक्त मला या घरातून हाकलून द्यायचे आहे. मला माहीत आहे की जर मी माझा बंगला तिच्या नावावर हस्तांतरित केला तर ती माझे आयुष्य आणखी खराब करेल. तिने आधीच माझे आयुष्य खूप खराब केले आहे, कारण तिने मला वेडी असल्याचं सिद्ध केलं आहे. तिने माझ्या वडिलांना माझ्या विरुद्ध केलं आहे आणि मला माझ्या खोलीत डांबून ठेवले आहे. तिने आता तुला माझ्या खोलीत रात्र घालवण्यासाठी पाठवण्याची युक्ती खेळली आहे.
मला खात्री आहे की या खोलीत कुठेतरी कॅमेरे बसवलेले असावेत, जेणेकरून पुरावे गोळा केल्यावर ती ते माझ्या वडिलांना दाखवू शकेल आणि यावेळी माझे वडील मला त्यांच्या मालमत्तेपासून दूर करून आणि मला या घरातून हाकलून देतील. मग ती स्त्री या घरात आनंदाने राहणार आहे. ती मुलगी जोरजोरात रडत म्हणाली की माझ्या वडिलांशिवाय या जगात माझे कोणीही नाही, पण या बाईने माझ्या वडिलांना माझ्यापासून हिसकावून घेतले आहे. मला माझे हे जीवन अजिबात आवडत नाही. मला मरायचे आहे, मला मरायचे आहे. ती जोरात ओरडत होती. मी तिला गप्प करण्याचा प्रयत्न केला. मी तिला सांगितले की मी तुला पाठिंबा देईन, काळजी करू नकोस. मी अशा प्रकारचा व्यक्ती नाही जो तुझा गैरफायदा घेईल. माझे बोलणे ऐकून ती शांत झाली आणि मी म्हणालो की मी तुझी डायरी वाचली आहे. तुझ्या डायरीने मला तुझ्या मागील आयुष्याबद्दल सर्व काही सांगितले. ती म्हणाली की तू मला कशी मदत करशील? मी म्हणालो की मी तुझ्याशी लग्न करेन, मला तुझ्या मालमत्तेशी काहीही घेणं देणं नाही. मग मी तिला माझ्या योजनेबद्दल सांगितलं आणि मी शर्टचे बटन लावता लावता खाली आलो आणि तिच्या आईकडून पैसे घेतले आणि आमचा पुढच्या योजनेप्रमाणे त्या मुलीने म्हणजेच नम्रताने तिच्या आईला रडत रडत सांगितले की माझी इज्जत खराब झाली आहे. त्यामुळे त्या महिलेने मला फोन करून सांगितले की तू खूप छान काम केलेस. मी नम्रताला माझ्यासोबत आणले होते आणि आम्ही दोघांनी कोर्ट मॅरेज केले होते. नम्रताचे वडील 2 दिवसांसाठी अमेरिकेला गेले होते. ते घरी आल्यावर नम्रताच्या आईने सांगितले की तुमच्या मुलीने कोणाशी तरी तोंड काळे केले आहे, आता या घरातून तिला धक्के देऊन बाहेर काढा. नम्रताच्या आईने तिच्या वडिलांना तिच्या खोलीत लावलेल्या कॅमेऱ्याचे रेकॉर्डिंग दाखवण्याचा प्रयत्न केला, पण रेकॉर्डिंग चालले नाही, कारण मी कॅमेऱ्याची वायर डिस्कनेक्ट केली होती. त्यानंतर त्यात काहीही नोंदवले गेले नाही, कारण नम्रताने मला सांगितले होते की या खोलीत नक्कीच कॅमेरे असतील आणि तिच्या सूचनेनुसार जेव्हा मी खोलीत तपासणी केली तेव्हा खोलीत कॅमेरा होता, कारण तिच्या आईला पुरावे गोळा करायचे होते. पण माझ्याकडे एक असा पुरावा होता की ज्यामुळे नम्रताच्या सावत्र आईला बर्बाद केले. मी नम्रताच्या वडिलांच्या घरी पोहोचण्यापूर्वीच त्यांच्या पत्नीचे कॉल रेकॉर्डिंग त्यांना पाठवले होते. नम्रताच्या आईने दुसऱ्या दिवशी मला फोन करून सांगितले होते की तू माझ्या मुलीसोबत खूप छान काम केले, तिचं आयुष्य उद्ध्वस्त व्हावं असं मला वाटत होतं, ती आयुष्यभर रडत बसावी असंच मला वाटतं आणि आता तसंच होणार आहे. तुला जर अजून पैसे हवे असतील तर माझ्याकडे येऊन घेऊन जा. हा संपूर्ण प्रकार मी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला होता आणि मी तीच रेकॉर्डिंग नम्रताच्या वडिलांना पाठवली होती. नम्रताच्या वडिलांनी आपल्या मुलीवर हात उचलण्याऐवजी त्यांनी आपल्या पत्नीवर हात उगारला आणि ती रेकॉर्डिंग तिला ऐकवली. नम्रताच्या आईला असे वाटले नव्हते की तिने रचलेल्या प्लॅनमध्ये ती स्वतः अडकेल. नम्रताने देखील सर्व काही खरे सांगितले की तिने माझ्यासोबत लग्न केले आहे. मीही घटनास्थळी पोचलो आणि या महिलेने मला हे चुकीचे काम करण्यास भाग पाडले आहे आणि त्यासाठी तिने मला पैसेही दिले होते असेही सांगितले. नम्रताच्या वडिलांनी आपल्या दुसऱ्या पत्नीला घटस्फोट देऊन तिला घराबाहेर हाकलून दिले.
आणि नम्रताच्या वडिलांनी आनंदाने माझ्या आणि नम्रताचे लग्न मोठ्या थाटामाटात केले. अर्थात माझ्या मनात लोभ निर्माण झाला होता, पण मी कोणत्याही स्त्रीची इज्जत खराब करू शकलो नाही. माझी इमानदारी पाहून ते मनापासून आनंदित झाले आणि म्हणाले की तुला गुपचूप लग्न करण्याची काय गरज होती, मी आनंदाने तुझे लग्न माझ्या मुलीशी करून दिले असते. आणि हे असंच झालं. त्यांनी आनंदाने माझं आणि नम्रताचं लग्न लावून दिलं. माझ्या आई आणि बहिणींचाही याला काही आक्षेप नव्हता. नम्रता आणि मी एक दुसऱ्यावर खूप प्रेम करतो आणि आमचं आयुष्य आनंदाने घालवत आहोत. मित्रांनो, कशी वाटली स्टोरी ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.